नमस्कार. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन येते तर ओल्या नारळाच्या वड्या तर व्हायलाच हव्यात. पाहू शकता किती मस्त बनल्या, जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या. 3 आठवडे बिना फ्रीजच्या टिकतील अशा एकदम सोप्या पद्धतीने झटपट बनवलेल्या आहेत. पाहू शकता किती मस्त बनल्यात. वा, एकदम खुसखुशीत बनल्यात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हा 3 कप नारळाचा चव घेतलाय, म्हणजे नारळ खिसून घेतलाय. नारळाचे ते मागचं पाट काढून नंतर खिसलाय, त्यामुळे एकदम पांढरे शुभ्र वड्या येतात. आणि साखर घ्यायची 1.5 कप. किस आहे त्याच्या अर्धीच घ्यायची साखर. तुम्हाला हवी असेल तर अजून घेऊ शकता, पण खूप गोड होतात, त्यामुळे मी अर्धीच घेतलेली आहे. आणि अर्धा कप दूध आणि 3-4 चमचे तूप लागेल, बस एवढ्या सामानामध्ये होतात. तूप गरम झालंय, त्यामध्ये आता नारळाचा किस घालायचा आहे आणि उगा 3-4 मिनिट आपल्याला हलवून घ्यायचे, म्हणजे नारळामधलं ओलेपणा म्हणजे मॉइश्चर कमी होतं आणि त्याचं व्यवस्थित तेल रिलीज होतं. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट होतात. व्हिडिओ संपूर्ण पहा. साखर घालायची आता किस गरम झाल्यानंतर. 3 मिनिट किस हलवला, नंतर साखर घातली आणि दूध घातले अर्धा कप. तुम्ही वाटीने सुद्धा मेजरमेंट घेऊ शकता. 3 वाट्या किस असेल तर 1.5 वाटी साखर आणि 1 वाटी दूध घेऊ शकता किंवा अर्धी वाटी. दूध कमी जास्त केलं तरी चालते. पाहू शकता आता व्यवस्थित झाले. वेलची पूड घातली.
मी शेवटला सांगेल की याला किती वेळ लागला. थोडीशी मिल्क पावडर घातली म्हणजे माव्यासारखी टेस्ट येते म्हणून. तुम्ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. त्याच्यामुळे छान टेस्ट लागते. होत आलेलं आहे आता मस्त. सर्व मिळून 25-26 मिनिट तर नक्कीच लागतात. किती जरी म्हणलं 10 मिनिट 15 मिनिट, असे 10-15 मिनिटांमध्ये होत नसतात. थंड होऊ दिलंय उलथाण्यावरचं, पाहू शकता आता मस्त गोळी बनते. मिश्रण आपलं परफेक्ट झालेलं आहे आता. मस्त. पाहू शकता हाताला चिकटल्या जात नाही, म्हणजे ते व्यवस्थित झाले. थोडं ओव्हरकुक जर झालं तर एकदम सुट्ट होतं, मग वडी बनल्या जात नाही. आणि जर कदाचित असं झालंच तर मग परत थोडंसं दूध टाकायचं 3-4 चमचे आणि त्याला 2 मिनिट 3 मिनिट हलवायचं, अशी गोळी होईपर्यंत होऊन जातं. जर कधी कधी होतं कोरडं तर ती पद्धत करून बघा, जर कोरडं बनलं तर. हे मिश्रण परफेक्ट झालंय. आणि जर कधी पातळ राहिलं, वड्या नाही बनल्या तर परत त्याला गरम करून अजून अशी गोळी होईपर्यंत हलवायचं. कमी जास्त होत असते कधी कधी. त्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे, थापून घ्यायचे व्यवस्थित. मस्त थापल्या जाते, पाहू शकता. हे मिश्रण पूर्ण व्हायला मला 13 मिनिट लागले मीडियम फ्लेमवरती.
मस्त झाले. तर अशा थंड होण्यासाठी 15-20 मिनिट 15 मिनिट तरी ठेवायचे, म्हणजे एकदम व्यवस्थित सेट होतात. पिस्ते लावून घेते, परत नंतर कोरडं झाल्यानंतर पिस्ते असे बसत नाहीत. त्यामध्ये वडीच्या अंदाजाने मी लावून घेते. पिस्त्यामुळे खूप छान दिसतात वड्या. मस्त. 15 मिनिट मी असंच रूम टेम्परेचरवरती ठेवले होते. आता कापून घ्यायच्यात वड्या आपल्याला. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मस्त कट होत आहेत. मधली पण काढून दाखवते, मस्त निघते. वा, काय जबरदस्त दिसते. वा, खूपच छान झाले. मी एक मोडून दाखवते. वा, वरून खुसखुशीत आणि आत एकदम रसरशीत झाली. खूप छान बनलेत, मस्त. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमची कशी पद्धत आहे वड्या बनवायची ते पण मला सांगा आणि बनवून फोटो मला पाठवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.